भोकर तालुक्यातील मातुळ येथील रुमनवाड पीडित कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51,000 रुपयांची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील मातुळ येथील कोळी समाजातील अत्यंत बिकट परिस्थिती असलेल्या मयत भोजराम विठ्ठल रुमनवाड यांच्या कुटुंबियांना दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांनी रुमनवाड कुटुंबियांचे सांत्वन करून त्या कुटुंबांना सामाजिक भावनेतून 51,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. मागील दिनांक 31 जुलै 2024 रोजी रुमनवाड कुटुंबातील कुटुंब प्रमुख व्यक्तीचे निधन झाल्याने रुमनवाड कुटुंबात कुटुंब प्रमुख म्हणून व्यक्ती नसल्याने त्या कुटुंबाचा सर्व भार घरातील तीन महिलेवर आल्याने रुमनवाड कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांच्याशी संपर्क साधून रुमनवाड कुटुंबाची सत्य परिस्थिती सांगून त्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात यावी असा निरोप दिला असता दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी मयत भोजराम विठ्ठल रुमनवाड पीडित कुटुंबाची दादाराव पाटील ढगे यांनी भेट घेऊन सांत्वन करून 51,000ची आर्थिक मदत करण्यात आली. दादाराव पाटील ढगे यांनी रुमनवाड कुटुंबियांना आर्थिक मदत केल्याबद्दल मातुळ गावकऱ्यांच्या वतीने दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, जीवन नाईक, गोविंद पाटील ढगे, आनंद पाटील मगरे, ओमकार पाटील ढगे, माधव पाटील ढगे तसेच मातुळ येथील उपसरपंच माधवराव रमा बोईनवाड, संजय कदम, साहेबराव कदम, सतीश कदम, जनार्दन कदम, तुळशीराम कदम, उदय खुळे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती.
येथील अतिशय गरीब कुटुंबातील एक प्रमुख व्यक्ती मरण पावल्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ निर्माण झाली आहे. तरी त्याबद्दल माननीय श्री दादाराव पाटील ढगे यांनी सामाजिक उपक्रमामधून त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन करून 51,000 रुपये त्यांचा आर्थिक एक भार कमी व्हावा या उद्देशाने देऊ केल्याबद्दल सर्व आमच्या मातूर येथील ग्रामवासींच्या तर्फे त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद.
अजून त्यांना किती किती लोक विधवा आहेत त्यांच्या घरामध्ये?
त्यांच्या घरामध्ये एकूण एक तर त्यांची पत्नी आणि त्यांची आई आणि त्यांची भाऊजाई आणि दोन मुले अनाथ पडल्यामुळे अजून अशा अनेक सामाजिक उपक्रमामधून काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या आर्थिक कुटुंबाची आर्थिक घडी विस्कटलेली असल्यामुळे ती घडी उंच पातळीवर नेण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना मदत देऊन एक चांगला उपक्रम राबवावा अशी ही माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी महादेव बोईनवाड या मातुळ गावचा उपसरपंच या नात्याने बोलतो की आज जे आमच्या गावी श्री दादाराव पाटील ढगे यांनी आमच्या मातुळ येथील आदिवासी कुटुंबातील एक गोरगरीब त्यांच्या घरातील प्रमुख तिन्ही व्यक्ती मरण पावल्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून भेटण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. तर की 51,000 रुपये आर्थिक मदत म्हणून त्यांनी दिलेली आहे. तरी पाटील साहेब, ही गरिबी ही जन्मताच तयार होत आहे. तरी आपल्यासारखे सामाजिक कार्यकर्ते एक याची भान ठेवून समाजामध्ये गोरगरीब लोकांना कसं न्याय मिळेल या या उद्देशाने तुम्ही जो आज आमच्या मातुळ येथील या गरीब आदिवासी कुटुंबावर जे मदत केली त्याबद्दल मी मातुळवासियातर्फे मी खूप खूप तुमचे धन्यवाद मानतो व आभार व्यक्त करतो. तसेच आम्हाला विनंती आहे की या चॅनल माध्यमातून आमच्या या आदिवासी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे गव्हर्नमेंट कडून, सरकारकडून, हीच माझी विनंती आहे. त्यांना घर नाही, घरकुल नाही, त्यांना आज सुद्धा गॅस नाही. रिअली कंडिशन तुम्ही आता बघू शकता, चुलीवर त्यांनी स्वयंपाक करतात. ह्या शासनाने 100% ह्या गरीब व आदिवासी घराला गरजू लोकांना मदत केली पाहिजे.